आणि याला बघा किती छान वाटतंय यात झोपायला. याला यात ठेवलं आणि हा झोपला. हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा की मी 2-3 दिवसांपूर्वी मीशोवरनं एक पार्सल मागवलेलं होतं. तर फायनली आज ते पार्सल मला रिसीव झालेलं आहे. तर बघू शकता. तर या पार्सलमध्ये मी माझ्या कॅटसाठी मॅट्रेस मागवलेली आहे, म्हणजेच स्पंजची गादी म्हणू शकतो आपण. तर गादी मागवलेली आहे मी. तर म्हटलं चला unboxing करूया आणि तुमच्यासोबत शेअर करू म्हणून व्हिडिओ बनवते. तर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका. तर थोडाही वेळ वाया न घालवता चला unboxing करूया, बघूया आपण काय आहे. लहान मुलांना अशी एक्साइटमेंट असते की कधी काही पार्सल आलं तर त्याच्यात काय आहे उघडून बघण्याची उत्सुकता असते. तसंच माझ्या मुलांना देखील <laughs> झालं. तर त्यात त्यांचं चालू होतं की मी उघडणार हे पार्सल, मी उघडणार आहे. त्यांच्यामुळं मग मला हे पार्सल जरा लवकरच उघडावं लागलं, नाही तर मी नंतर उघडणार होते हे. मग म्हटलं चल आता उघडलंच हे पार्सल तर व्हिडिओ पण बनवू, आणि मग मी हा व्हिडिओ शूट केला. नाईस क्वालिटी आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे पूर्ण सॉफ्ट मटेरियल आहे. माझ्या सोनूला तर खूप छान वाटेल यात झोपायला, आणि खूप मोठी पण आहे, तुम्ही बघू शकता. पकड रे दादू, हे बघा.
क्वालिटी वाईज आणि किमतीनुसार पण छान मिळाली खूप. बघा एवढी आहे. मला तर खूप आवडली याचं हे मटेरियल, एकदम मस्त असं लहान बाळांसाठी जसं असतं ना, लहान मुलांची जशी गादी असते बघा छोट्या, त्याच पद्धतीने. तर सॉफ्ट मटेरियल एकदम. तर बघूया आपण आमचा सोनू झोपतो की नाही. तो तर घाबरायला लागलाय, त्याला वाटलं काय हे नवीनच. तर बघू आपण आता. हे बघा <laughs> घाबरतोय तो. काय झालं पिल्लू? आणि याला बघा किती छान वाटतंय यात झोपायला. याला यात ठेवला आणि हा झोपला, भारी वाटतंय याला. भारी आहे ना सोनू? झोपला आता तो. चला, या हिवाळ्यामध्ये याची पण सोय झाली छान. कारण आपण जेव्हा प्राणी पाळतो तेव्हा ते असं इकडं तिकडं आपल्या अंथरुणात झोपतात, त्यांचे केस वगैरे लागतात. त्यासाठी मी याला हे घेतलंय. म्हणजे आता याला हे टाकून दिलं की बरोबर हा यात झोपत जाईल आणि थंडीपासून पण संरक्षण होईल त्याचं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्याच व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या, हसत राहा आणि माझी व्हिडिओ बघत राहा. बाय.